नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील कागवाड या शिरगुप्पी शुगर वर्क्स लिमिटेड या साखर कारखान्याचा 13व्या गळीत हंगामाची सांगता 1 मार्च 2025 रोजी करण्यात आली. कारखान्याचे उपाध्यक्ष व व्यवस्थापक अरुण फरांडे यांच्या कणखर नेतृत्वाखाली या कारखान्याने अवघ्या 13 वर्षात गरुड झेप घेत 12 लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवले आहे. माजी आमदार व कारखान्याचे चेअरमन कल्लाप्पाण्णा मेग्गेनावर यांच्या मार्गदर्शनाखाली या कारखान्याची घोडदौड अखंडपणे सुरू आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मानव संसाधन अधिकारी वीरेंद्र जाडर साहेब यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रवीण चौगुले यांनी केले. कारखान्याच्या विविध विभागात नाविन्यपूर्ण काम केलेल्या विभाग प्रमुखांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास कारखान्याचे चेअरमन व माजी आमदार कल्लाप्पाण्णा मेग्गेनावर तसेच कागवाडच्या लक्ष्मी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सागर मंगसुळे, संचालक राजगोंडा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
ಇಷ್ಟೊಂದು ದೊಡ್ಡದಾದಂಥ ಸಾಧನೆಗೆ ಮೊದಲೇ ಫೌಂಡೇಶನ್ ಹಾಕಿಟ್ಟವ್ರು ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಕಾರ್ಖಾನೆ ಚೇರ್ಮನ್ರು ಶ್ರೀ ಕಲ್ಲಪ್ಪಣ್ಣ ಮಗೆಣ್ಣವ್ರ ಸಾಹೇಬರು. ಅವರು ಇವತ್ತು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತಿನ ಈ ವೇದಿಕೆಯನ್ನು ಹಂಚ್ಕೊಂಡಿದ್ದವರು ರಾಜಗೌಡ ಸುಗೌಡ ಅವ್ರ ಸಾಹೇಬರು.
देशामध्ये साखरेचं धोरण काय, शेतकऱ्यांना आणि कारखानदारांना चांगले दिवस येण्यासाठी शासनानं काय धोरण आखलं पाहिजे, या दृष्टीने चर्चा करत असताना सगळाच हा घटक उद्योगाचा, साखर उद्योगाचा घटक संकटात आहे.
हा गळीत हंगाम मला वाटतंय ह्या पूर्वीच्या सर्व गळीत हंगामापेक्षा वेगळा आहे.
42, इथेनॉल ದರ 70 ಲೀಟರ್ಗೆ, ಮತ್ತು ಪವರ್ ದರ ಮಿನಿಮಮ್ 8 ರೂಪಾಯಿ. ಎಷ್ಟು ಐತಂದ್ರೆ ಶುಗರ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಸರ್ವೈವ್ ಆಗ್ತವೆ, ಇಲ್ಕ ಕಷ್ಟ ಬಹಳ ಐತಿ.
ಇಲ್ಲಿ ತನಕ ಆಯ್ತದು. ನೀವು ಜರ ಒಗ್ಗಟ್ಟಿಲ್ದ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅದು ಆಗುಲಾಗ್ತಿತ್ತು. ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ ಎಲ್ಲರಿಗೆ, ಏನ ರೈತ ಬೆಳೆದ್ರೆ ನಮ್ಮ ದೇಶ ಬೆಳಿತೈತಿ, ರೈತರು ಬೆಳೆಸ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ಎಲ್ಲ ಸ್ಟೇಜ್ ಮ್ಯಾಗ ಎಲ್ಲ ರಾಜಕೀಯ ಲೀಡರ್ಗಳು ಹೇಳ್ತಾರೆ.